Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. राज्यात कायदा व सुव्यवस्था राखणे ही राज्य सरकारची जबाबदारी आहे. कुठलेही आंदोलन हाताळण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश स्पष्ट आहे, त्यासाठी तुम्हाला निर्देशांची वाट पाहण्याची गरज नाही. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण आंदोलनामुळे मुंबईतील जनजीवन विस्कळीत होणार नाही याची जबाबदारी राज्य सरकारची आहे, असं मुंबई उच्च न्यायालयानं स्पष्ट बजावलं आहे. अलीकडच्या काळात आई वडील कामात व्यस्त असताना लहान मुलांकडे लक्ष देणे कमी झालं आहे. पालकांच्या व्यस्ततेमुळे मुलांकडे लक्ष दिले जात नसल्याने अनुसूचित प्रकार घडल्याचे अनेकदा समोर आला आहे. नाकात तुरीचा दाणा गेल्यामुळे अकोल्यात 3 वर्षीय चिमुकल्याचा मृत्यू झाला आहे. या घटनेत परिसर हळहळ व्यक्त होताना दिसत आहे. अकोल्यातील पाटसूल येथे ही घटना घडली असून या घटनेमुळे गावात शोककळा पसरली आहे. अमरावती शहरात मोठ्या प्रमाणात दुचाकी चोरीचं प्रमाण वाढलं आहे. मात्र अमरावतीच्या शहर कोतवाली पोलिसांनी दुचाकीचा चोरीचा शोध लावत एका आरोपीकडून तब्बल वेगवेगळ्या ठिकाणाहून 28 दुचाकी जप्त करत संतोष बोबडे नामक चोरट्याला पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून 28 दुचाकीसह 13,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तरी आरोपीकडून एकूण काही दुचाकी मिळते का याचा संपूर्ण तपास कोतवाली पोलीस करत आहेत. मनोज जरांगे पाटलांना लाखोंचा जनसमुदाय हा नवी मुंबई शहरामध्ये उद्या दाखल होणार आहे. त्यासाठी नवी मुंबईचे पोलीस सज्ज झाले असून नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद बारंबे यांच्यासह 2,500 ते 3 हजारांचा फौजफाटा हा मैदानात उतरवला आहे. मोर्चामध्ये कोणत्याही प्रकारच्या वेगवेगळ्या घटना घडू नये यासाठी पूर्णपणे खबरदारी घेतली आहे. मोर्चा व्यवस्थितरित्या मुंबईकडे रवाना करण्यात येणार असल्याचं मिलिंद बारंबे यांनी सांगितलं आहे.
आयोजकांशी जी बैठक झालेली आहे, ह्या मोर्चाचे जे आयोजक आहेत त्यांच्यासोबत झालेल्या बैठकीमध्ये त्यांचा रूट आता फायनल ऑलमोस्ट होत आलेला आहे आणि ह्या रूटवर हा जो काही फायनल रूट होईल ह्या रूटवर कम्प्लिटली आमचा पोलीस बंदोबस्त तैनात असेल आहे. 2,500 ते 3 हजार पोलीस अधिकारी आणि कर्मचारी या रूटवर आणि याच्या सभोवतालच्या परिसरामध्ये संपूर्ण डिप्लॉईड असतील आहेत. साधारण पनवेलच्या आसपास यांचं लंच चे फूड पॅकेट्स त्यांना वितरण करण्याचं आयोजकांनी सांगितलं आणि APMC मार्केटमध्ये रात्री मुक्कामाची त्यांची व्यवस्था त्यांनी ठरवलेली आहे. तर या दृष्टिकोनातून त्यांचा रूट हा सुरक्षित असावा आणि APMC मार्केटमधली जागासुद्धा सुरक्षित असावी याची सर्व पाहणी पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी केलेली आहे. जसा तो मोर्चाला एक सुरक्षित पद्धतीने पनवेल आणि वाशीपर्यंत APMC मार्केटपर्यंत नेण्याची जबाबदारी आहे. तसंच नवी मुंबईतील इतर नागरिक जे आहेत त्यांनाही इन्कन्व्हिनियन्स होऊ नये यासाठी सुद्धा पोलिसांनी खबरदारी घेतलेली आहे. आणि बरेचसे वाहतूकदार हे मुंबई ते पुणे किंवा पुणे ते मुंबई हायवेवरून, एक्सप्रेसवेवरून वाहतूक करणार आहे, तर त्यांनाही इन्कन्व्हिनियन्स होऊ नये या दृष्टिकोनातून आयोजकांसोबत बसून पोलिसांनी याचं नियोजन केलेलं आहे.
कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने तसेच अचानक दहशतवादी हल्ला झाल्यास पोलिसांची काय तयारी असते या दृष्टीने पोलिसांनी नंदुरबार शहरातील NBC मॉलमध्ये मॉकड्रिल केले. यामध्ये एका मॉलमध्ये 4 दहशतवाद्यांनी अचानक हल्ला करीत 4 महिलांना ओलीस धरलं. पोलीस नियंत्रण कक्षाला माहिती मिळताच दहशतवाद विरोधी पथक आणि पोलीस दलांच्या कर्मचाऱ्यांनी लागलीच घटनास्थळी धाव घेत कारवाई केली आणि चारही दहशतवाद्यांना जिवंत पकडून त्यांच्याकडील शस्त्रे आणि दारुगोळा जप्त केले. तसेच त्यांच्याकडील स्फोटकाची बॅग, बॉम्ब शोधक व नाशक पथके ताब्यात घेतली. यावेळी दहशतवाद्यांशी झालेल्या झटापटीत 2 पोलीस कर्मचारी देखील जखमी झाले आहेत. Saह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईकडे निघालेले मनोज जरांगे यांची आज पुन्हा एकदा भेटीसाठी सरकारचं शिष्टमंडळ पोहोचलं आहे. मात्र शिष्टमंडळासोबत कोणतीही चर्चा झाली नाही. आपण आधी आंदोलकांशी चर्चा करणार आहोत, त्यानंतर सरकारच्या शिष्टमंडळाशी चर्चा करणार असल्याचं मनोज जरांगे यांनी म्हटलं आहे. तर मराठा समाजासोबत झालेल्या चर्चेनंतर पुढील निर्णय घेणार असल्याचं जरांगे यांनी म्हटलं आहे. विशेष म्हणजे OBC मधून आरक्षणावर आपण ठाम असल्याचं देखील जरांगे यांनी म्हटलं आहे. मागील 52 दिवसांपासून अंगणवाडी सेविकांचे आंदोलन सुरू आहे. आज नागपूर येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या शासकीय विजयगड बंगल्याबाहेर अंगणवाडी सेविकांचे आंदोलन सुरू आहे. त्यामुळे अजित पवार यांच्या शासकीय बंगल्याची सुरक्षा देखील वाढवण्यात आली आहे. आपल्या विविध मागण्यांसाठी अंगणवाडी सेविका या रोज वेगवेगळे आंदोलन करून सरकारचे लक्ष वेधण्यासाठी प्रयत्न करत आहेत. मात्र सरकार आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करून टाळाटाळ करत असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केला आहे. म्हणून आज थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या शासकीय निवासस्थानासमोर अंगणवाडी सेविका बसून शिट्ट्या वाजवत सरकारची कान उघडणी करण्याचा प्रयत्न करत आहेत. कोल्हापूर येथील क्रांतिसिंह नाना पाटील नगरातील सुलोचना पार्कमध्ये घरातच थाटलेल्या अवैध गर्भलिंग निदान केंद्रावर आरोग्य विभाग आणि पोलिसांनी 16 जानेवारीला छापा टाकून कारवाई केली होती. या गुन्ह्यातील आणखी 3 एजंटला करवीर पोलिसांनी अटक केली. मुख्य सूत्रधार स्वप्नील केरबा पाटील यांना यापूर्वी मुरगुड आणि राधानगरी येथील अवैध गर्भलिंग निदान आणि गर्भपाताच्या रॅकेटमध्ये सहभाग होता, अशी माहिती पोलिसांच्या तपासात समोर आली आहे. प्रदीप बाजीराव कोळी, पंकज नारायण बारटक्के आणि निखिल रघुनाथ पाटील अशी अटक केलेले संशयितांचे नाव आहेत.
संदीप राऊतांना दिलेल्या नोटिसाचं कारण अत्यंत हास्यास्पद आहे. विरोधी पक्षातल्या लोकांना नोटिसा देणं हे भाजपचं काम आहे, अशी टीका शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाजपवर केली आहे. तसेच ममता बॅनर्जी इंडियासोबत नसल्या तरी पश्चिम बंगालमध्ये त्या भाजपला जिंकू देणार नाही, असे देखील राऊत म्हणाले. ते मुंबई माध्यमांशी बोलत होते. धुळे शहरातील देवपुरात झालेल्या काँक्रिटीकरण रस्त्यावर डांबरीकरण कामावर आक्षेप घेत आज लोकसंग्रामाच्या कार्यकर्त्यांनी डांबराच्या तुकड्यांची टपाल पोच महापालिकेला दिली. लोकसंग्रामाने केलेल्या या अनोख्या आंदोलनाची आज शहरात चर्चा झाली. दोषी ठेकेदार व अभियंता यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये तेच थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.